देवगड तालुक्यातील मळई, मोरवे, तांबरडेक, तारामुंबरी येथे मच्छीमार बांधवांनी समुद्राला नारळ अर्पण केले. यावेळी ढोल पथक लेझिमच्या गजरात काढलेल्या मिरवणुका लक्षवेधी ठरल्या होत्या.
देवगड तालुक्यातील मळई, मोरवे, तांबळडेग, तारामुंबरी येथे मच्छीमार बांधवांनी समुद्राला नारळ अर्पण करत नारळी पौर्णिमा साजरी केली. समुद्रकिनारी असलेल्या मंदिरामध्ये मच्छीमार बांधवांनी एकत्र येऊन देवाची प्रार्थना आणि आरती केली. त्यानंतर ढोल पथक, लेझिम पथकच्या ठोक्यावर महिलांनी नारळ डोक्यावर घेऊन मिरवणूक काढली. समुद्रदेवतेची पूजा करून नारळ अर्पण केला. देवगड विकास मंडळाच्या वतीने शहरात ढोल पथक फेरी काढण्यात आली होती. तारामुंबरी येथे महिलांनी डोक्यावर नारळ घेऊन समुद्राला नारळ अर्पण केले.
हरिनाम आपला सप्ताह साजरा करण्यापूर्वी नारळी पौर्णिमेचा उत्सव आम्ही मोठ्या दिमाखात साजरा करतो. आमचे सर्व ग्रामस्थ मच्छीमार बांधव एकत्र येऊन इथे मंदिरामध्ये नारळाचं पूजन होतं आणि ते आता विसर्जनासाठी सगळे लोक घेऊन जातील. समुद्रावरती त्याचं पूजन होऊन त्या ठिकाणी गाऱ्हाणं वगैरे घालून दर्या राजाला शांत होण्यासाठी गाऱ्हाणं घालून त्याच्या मासे मोठ्या प्रमाणात आणून मच्छीमारांचा पोटपाण्याचा सगळा जो विषय आहे तो मिटवण्यासाठी गाऱ्हाणं होईल आणि त्या ठिकाणी विसर्जन नारळाचं केलं जाईल. दरवर्षाप्रमाणे या ठिकाणी हा कार्यक्रम आम्ही साजरा करतो. त्यानंतर आमच्या हरिनामाला सुरुवात होतं.
नाव बालमंडळ संगीत मेळा मळई. हे मंडळ जवळजवळ 60 वर्षापासून कार्यरत आहे आणि गेली सुमारे 10 वर्ष मंडळामार्फत हा नारळी पौर्णिमेचा उत्सव साजरा केला जातो. आपल्या भारतीय संस्कृतीत निसर्गाला महत्त्व आहे आणि किनारपट्टीच्या मच्छीमारांचं जीवन ह्या समुद्रावर अवलंबून असल्यामुळे त्याची कृतज्ञता म्हणून नारळी पौर्णिमेच्या दिवशी त्या समुद्राचं पूजन करून त्याला श्रीफळ अर्पण करण्यात येतं आणि त्याच्यासाठी फार मोठ्या हौसेने नटून थटून महिला वर्ग तसेच पुरुष मंडळी, लहान मुलं, सर्व आबालवृद्ध या पारंपरिक सणात सहभागी होतात.
जामसंडे मळई खाडी किनारी बाळमंडळ संगीत मेळा मळईतर्फे पारंपरिक वेशभूषेमध्ये मोठ्या उत्साहात सागराला नारळ अर्पण करत नारळी पौर्णिमा साजरी करण्यात आली. Vishnu Dhawade, Kokan Now, Devgad.